राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही एटीन न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक आरक्षण सोडतीत होणार मोठा बदल, या तालुक्यात राखीव जागांची शक्यता. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या गट गण आरक्षण सोडतीकडे इच्छुकांचे लक्ष लागले असतानाच ग्रामविकास विभागाने चक्रीय आरक्षण पद्धत रद्द करून लोकसंख्येवर आधारित नवीन आरक्षण सोडत जाहीर केली. त्यामुळे दिंडोरी, पेठ, कळवण, सुरगाणा, त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी या आदिवासी बहुल तालुक्यातील गट राखीव होण्याची शक्यता आहे. तर निफाड, येवला, नांदगाव, सिन्नर, मालेगाव आणि चांदवड या बिगर आदिवासी तालुक्यातील गट सर्वसाधारण आणि ओबीसींसाठी राखीव होण्याचा अंदाज व्यक्त होत आहे. ग्रामविकास विभागाने यंदा आरक्षण पद्धतीत महत्त्वपूर्ण बदल केला. यापूर्वी चक्रीय पद्धतीने आरक्षण निश्चित केले जात होते, ज्यामुळे आदिवासी तालुक्यातील गट कधी राखीव तर कधी खुले किंवा ओबीसींसाठी राखीव होते. त्यामुळे सर्वसाधारण आणि ओबीसी उमेदवारांना निवडणूक लढविण्याची संधी मिळत होती. मात्र आता लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने आरक्षण निश्चित होणार असल्याने आदिवासी तालुक्यातील बहुतांश गट राखीव होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. याचा परिणाम म्हणून दिंडोरी, पेठ, कळवण, सुरगाणा, त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी या तालुक्यांमध्ये आदिवासी सदस्यांचे प्राबल्य वाढण्याची शक्यता आहे. बिगर आदिवासी तालुक्यांमध्येही बदल. निफाड, येवला, नांदगाव, सिन्नर, मालेगाव आणि चांदवड या बिगर आदिवासी तालुक्यामध्ये यापूर्वी चक्रीय पद्धतीने काही गट राखीव तर काही खुले ठेवले जात होते. नवीन पद्धतीनुसार या तालुक्यातील बहुतांश गट खुले किंवा ओबीसीसाठी राखीव होण्याची शक्यता आहे. नाशिक, देवळा आणि बागलाण या तालुक्यामध्ये आदिवासी आणि सर्वसाधारण अशा दोन्ही प्रवर्गातील लोकसंख्या असल्याने येथील आरक्षण निश्चितीवर राजकीय तर्कवितर्क लढविले जात आहेत. दिवाळीनंतर होणार सोडत. दिवाळीनंतर होणाऱ्या आरक्षण सोडतीमुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गट व गणांमध्ये मोठे फेरबदल अपेक्षित आहेत. नवीन आरक्षण पद्धतीमुळे राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता असून इच्छुक उमेदवारांनी तयारीला वेग दिला. या बदलामुळे निवडणुकीच्या रणधुमाळीत नवे रंग भरण्याची शक्यता आहे. लोकशाही एटीन न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, कळवण.